Hi guys,
तिला काल म्हणलं हाय गाय.
hi guys का म्हणताय माहितीये का? आमची कामवाली आहे ना, कामवाले मावशी आहेत ना, त्या म्हणतात हाय गाईज म्हणायचं, म्हणून आम्ही आज म्हणलं हाय गाईज.
तिला काल आल्या म्हणलं मी हाय गाय, मला म्हणते मी ऐसे बोल रही थी हाय गाय.
हाय गाईज मैं ऐसे बोल रही थी. तर झाली आमची सुरुवात आता स्वयंपाकाची. स्वयंपाकाची नाही म्हणजे स्वयंपाक आज माहीत नाही सुट्टी आहे का काय स्वयंपाकाला, अजून तर काय माहीत नाही, असू पण शकते कारण सगळे जेवायला जाणार आहेत, आम्हीच आहे दोघी, आम्हाला कुठे आमंत्रण आहे का नाही माहीत नाही.
आम्हाला
आणि जर आम्हाला मिळालं तर मग काय स्वयंपाकाची आम्हाला गरज नाही आज. ऐश्वर्या काय करते सांग?
लाडू मी आता बेसन पीठ चाळून घेते.
ऐश्वर्या
आम्ही करणार आहे
हा
कशाचे लाडू?
सांग की कशाच कर.
आम्ही करणार आहे दामट्याचे लाडू.
दामट्याचे म्हणजे त्याला आमच्याकडे दामट्याचे म्हणतात, त्याला पुरीचे लाडू पण म्हणतात आणि पुरीचे किंवा चुर्म्याचे लाडू पण म्हणतात. तर आमच्यात ऐश्वर्याला, अक्षयला तसले लाडू आवडतात म्हणून आम्ही damtyache ladu करतात, आम्ही damtyache ladu म्हणतो त्याला. तर आता त्याच्यासाठी ती पीठ चाळतीये आणि थोड्या वेळाने सुरुवात करणार आहे. तर कुठलंही करायचं म्हटलं की अगोदर चाळून घ्यायला लागतंय, पीठ चकलीचं असू दे किंवा बेसनाचं असू दे. इवन आपण रोज चपात्या जरी करत असलो तरी पण आपण पीठ चाळून घेतो. त्याच्यासाठी आधी पीठ चाळून घ्यायचं, कारण मग नाही चाळलं तर ते शेवग्यात वगैरे येऊ शकतं मध्ये मध्ये. त्याच्यामुळे गिरणीतून काही आलेलं असेल एखादं कडक काही हे तर ते निघून जातं, त्याच्यासाठी तिने पीठ चाळून घेते. चला आता लाडू करताना भेटूया. चिवड्याचं सगळं तळून घेतलं, शेंगदाणे, खोबरे, डाळ, मिरची, इथं लसूण तळतीये आणि अजून कढीपत्ता राहिलाय आणि मिक्स करायचं आहे. मला जेवायला सुट्टी होती तर खरंच सुट्टी झाली. आम्ही चाललोय सोसायटीत जेवायला मीटिंगच्या. तर चला सुरुवात केली लाडूची, पण लाडू राहिले बाजूला. तयार झाला चिवडा. तर ऐश्वर्याने चिवडा तयार केलाय सोसायटीतून. मी जेवण करून येईपर्यंत ती जेवण करून पुढे आली आणि चिवडा तयार केला. बघा चिवडा.
मीठ किती
तर चिवडा तयार झालेला आहे ऐश्वर्याचा आणि ती पूर्ण सगळा मसाला त्याला मिक्स करून घेत आहे. आणि हा व्हिडिओ आहे दिवाळीतला. आता दिवाळीला झालेले आहेत पंधरा दिवस, पण वेळच नाही मिळाला व्हिडिओ अपलोड करायला, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी आत्ता टाकते आहे. आणि आता व्हिडिओ तयार तर करून ठेवला आहे, मग तसाच ठेवण्यात काहीच अर्थ नाही आहे, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आपण टाकूया हा व्हिडिओ. आणि चिवडा झाल्यानंतर इथं मक्याचे पोहे आहेत ते ती तळून घेते आहे.
आणि मक्याचे पोहे तिने एकदमच तेलात टाकले, तेल गरम झाल्यानंतर थोडे जास्त टाकले, त्याच्यामुळे हलवायला थोडासा प्रॉब्लेम झाला. तर ती हे पहिल्यांदाच करत आहे सगळं, त्याच्यामुळे तिला तेवढं माहीत नाही. तर मी तिला नंतर सांगितलं की थोडे थोडे करून तळायचे, म्हणजे छान फुलतात ते पोहे. आणि तिने मग नंतर थोडे थोडे टाकून तळून घेतले. चिवड्यात थोडे मिक्स केले मक्याचे पोहे आणि बाकीचे जे आहेत ते तसेच त्याला लाल तिखट, मीठ आणि साखर, पिठी साखर लावून ठेवले. कारण चिवड्यात जे आहे ते खूप सारे शेंगदाणे, खोबरं, डाळ वगैरे असल्यामुळे अक्षयला ते आवडत नाही. त्याच्यामुळे त्याला मक्याचे जे पोहे तळलेले होते ते काहीच न घालता तसेच बाजूला ठेवले. म्हणजे दोन प्रकारचा चिवडा बनवला. आणि चिवडा झाल्यानंतर इथं मी लाडूचं तयारी करत आहे, जे की सांगितलं होतं अगोदरच की दामट्याचे लाडू किंवा त्याला चुर्म्याचे लाडू वगैरे म्हणतात, ते करणार आहे.
थोडंसं तेल टाकायचं, मॉइश्चर राहतात ना थोडंसं. तुपासारखं
तर मी चण्याच्या डाळीचं पीठ दोन किलो दळून आणलं होतं आणि ते दळून आणल्यानंतर मी त्या डब्याने मोजून घेतलं आहे की किती बसते, म्हणजे की साखर त्या मा मापाने घेण्यासाठी किंवा मग
पुऱ्याचे लाडू आहेत म्हणून थोडेसे घट्ट असे कणिक मळून घेते. चपातीपेक्षा थोडी जास्त घट्ट.
पाक वगैरे तयार करण्यासाठी बरं पडतं थोडंसं मोजून घेतलं तर. तर मग सहा सहा का सात डब्बे भरलेले ते, तर मी इथं चार डब्बे घेतलेले आहेत परातीत पीठ मळण्यासाठी.
लाटते आता ह्याच्यातच.
आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि तेल टाकलेलं आहे. तर तेलाने काय होतं माहिती आहे का, तर लाडू जे आहेत ते थोडेसे मॉइश्चर राहतात त्या लाडूला आतमधून, त्याच्यामुळं हे जे पीठ मळताना आहे ना ते थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे त्या लाडू ओलसर राहतात किंवा जास्त कोरडे नाहीत खाताना लागत. तर जास्त नाही तेल टाकायचं, थोडंसं टाकायचं आहे. आणि मी असं घट्ट छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे.
आता करूया लाडू.
आणि नंतर आता मी लाडू तयार करायला घेणार आहे. तर त्याच्या अगोदर संध्याकाळची वेळ असल्यामुळे इथं मी मुलांना कॉफी पाहिजे होती, त्याच्यासाठी कॉफी तयार करून देत आहे. आणि कॉफी झाली की लगेचच मी आता हे लाडू तयार करायला घेणार आहे.
गरम आहे.
तर याला फार वेळ लागत नाही लाडू करायला, किंवा म्हणजे जास्त हे नाही लागत, वेळ पण नाही लागत आणि एक सुरुवात केली की फार पटकन होऊन जातात. तर आपल्याला थोडासा छोटासा गोळा घ्यायचा आहे, तो जो मी भिजवून ठेवलेला होता कणकेप्रमाणे, म्हणजे घट्ट पुरीच्या कणकेइतपत ते घट्ट बनवायचं, जास्त पातळ पण नाही बनवायचं आणि जास्त पण घट्ट नाही म्हणजे बनवायचं, मीडियमच बनवायचं.
तेल लावायचं.
आणि तेल लावून लाटायचं, ते पटकन लाटल्या जातं. आणि छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या त्याच्या आणि तळून घ्यायच्या.
आता चिमणी चालू केली की आवाज येत नाही. आता मी तळून घेते थोडंसं असं
त्याला खूप असं तळायला पण लालसरच झालं पाहिजे किंवा अगदीच इतकंच हे झालं पाहिजे असं काही नाही आहे. दोन्ही साईडनी छान तेल तापलं की दोन्ही साईडनी फक्त त्याला वाफ लागून काढून घ्यायचं.
बारीक करायचं पडायचं लाडू.
काढून घ्यायचं आता.
काही कडक. तर पुरी मी ही दोन्ही साईडनी छान अशी तळून घेतली आणि आता ती मी काढून घेते एका प्लेटमध्ये. तर अशाच प पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. आणि थोडा वेळ असे गरम असताना आहे ना, ती थोडा वेळ अशी झाकून ठेवायची, म्हणजे त्याच्यातली जी वाफ आहे ती त्याच्यातच ऑब्झर्व होते आणि मग पुऱ्या फार कडक होत नाहीत आणि लाडू एकदम मऊ होतात आणि छान होतात. आणि गरम थोडंसं त्याची वाफ गेली की हाताने थोडंसं अशा पुऱ्या चुरून घ्यायच्या आणि नंतर आपण त्याला जितके आपल्याला हाताने बारीक होईल किंवा खूप सारं बारीक करायची हाताने गरज नाही, कारण आपण ते मिक्सरलाच त्याचं फिरवणार आहे, त्याचं म्हणजे रवाळ असं करून घेणार आहे. तर ते थोडंसं मोठं मोठं असतानाच ते मिक्सरमध्ये घातलं आणि पल्स मोडवर फिरवलं तरी पण चालतं, कारण पल्स मोडवर फिरवलं तर फार असं बारीक होत नाही आणि असे रवाळ त्याची तयार होतो. रवासारखी पुरीचा लाडू करताना ते रव्यासारखं तयार होतं.
हे असं बारीक
तर तसंच मी हे करून घेतलेलं आहे. बघा छान तयार झालेलं आहे.
डब्यामध्ये बांधायचे.
आणि मी ते पुऱ्या तळून काढल्या आणि ऐश्वर्याने ते बारीक करून मिक्सरमध्ये त्याचा रवा तयार करून घेतला आणि सगळ्या पुऱ्या तयार करून त्याचा मिक्सरला फिरवून पण घेतल्या.
बघितलं रात्री पण ते झिरोवरच आहेत बाई.
आणि नंतर लगेच पाक करण्यासाठी मी दोन किलो जे पीठ होतं तर त्याच्यासाठी मी दीड किलो साखर घेतली. तर कोणाला बरोबर साखर घ्यायला पण म्हणजे साखर घेतात, कोणी पाऊण घेतात, तर मी दीड घेतली आहे. खूप सारी साखर म्हणजे गोड जास्त नको म्हणून. आणि तीन डबे घेतले, जसं की हा एक किलोचा डब्बा आहे, अर्ध्या किलोचा डब्बा आहे, त्याप्रमाणे डाळ जर चार डबे असतील तर मी ही साखर तीन डबे घेतलेली आहे. आणि त्याच्यात दोन डबे पाणी घालून, म्हणजे साखर बुडेल इतपत पाणी घालायचं आहे आणि पाक तयार करायला ठेवायचा आहे. आणि असं साखर वितळेपर्यंत हलवायचं आहे, म्हणजे की साखर अशी कडक होत नाही. तर आपण अशीच गॅसवर जर ठेवलं तर साखर परत खालून कडक होते. त्याच्यामुळं साखर जेव्हा आपण पाण्यात पाणी जेव्हा साखरेत ओततो आणि गॅसवर ठेवतो तेव्हा ते सतत हलवायचं आहे. त्याच्यात थोडासा रंग टाकला आहे आणि बघितलं तर पाक बघा नाही झालेला होता, कारण गोळी पूर्ण बनत नव्हती. आणि नंतर एक थोड्या वेळाने बघितलं तर बघा हा असा आपल्याला पाक लाडूसाठी एक तारीख नाही दोन तारी पाक वगैरे असा करून घ्यायचा, म्हणजे की असा तो गोळा बनला पाहिजे.
दिसते ना? असा पाक
म्हणजे जेव्हा आपण लाडूत हे मिश्रण ओतू लाडूचं तर त्याचा असा गोळा बनला पाहिजे. तर इतका आपल्याला पाक करून घ्यायचा, जास्त पक्का पुढं आणखीन घ्या घ्यायचा नाही आहे, कारण पुढं घेतलं तर कडक होतो आणि त्याच्यावर अशी साखरेसारखी परत तयार होते, लेअर तयार होतो साखरेसारखा त्याचा, आणि ती खरखर लागतं. त्याच्यामुळे जास्त पुढं घ्यायचा नाही किंवा खूप पक्का पाक नाही करायचा आहे. दोन तीन दोन तारी किंवा तशी गोळी बनेल असा पाक करायचा आहे.
आणि ते झाल्यानंतर मी हे जे आहे मिश्रण तयार केलं होतं ऐश्वर्याने ते सगळं त्या पातेल्यात टाकून घेतलं, म्हणजे पाकात टाकून घेतलं. नंतर वेलची पावडर टाकली आणि काय तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे आहेत ते टाकून घ्यायचे. मी काजू आणि बदाम टाकले, मनुके टाकले. ऑप्शनल आहे, जसं की असतंच आता दिवाळीत आपण हे सगळं करतोच, त्याच्यामुळे असतंच प्रत्येक ह्याच्यात करतोच आपण. आणि नंतर जे आहे ते मी परत इथं तुपाचा वापर केलेला आहे, एक चार पाच चमचे तूप वापरलेलं आहे, कारण यानेही लाडू एकदम मऊसूत होतात, टेस्ट पण छान लागते आणि असे कडक कडक लाडू लागत नाहीत आणि एकदम छान लागतात लाडू. अगदी विकतच्या लाडूसारखे हे लाडू तयार झाले होते आणि खूप सुंदर लाडू झाले होते. आणि नंतर मग हे दुसऱ्या दिवशी बांधायला घेतलेत, कारण त्या दिवशी बांधता नाही आले म्हणून दुसऱ्या दिवशी बांधायला घेतले आणि एकदम मस्त असे इथं बांधून घेतलेले आहेत. तर ऐश्वर्याने बांधून घेतलेले आहेत. तर कसा वाटला हा तुम्हाला लाडूचा व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब.